बाई जिल्हा पंचायत निवडणूक जो आगी असा आणि एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्तो आणि का बाकीचे तुम्ही विविध पदं बस ह्या हातूतल्या सगळ्यांचे लक्ष एकच असा की रोहनगाव रोल कसं जेडपी इलेक्शनात आमचे पार्टे बरोबर असतो पार्टी जो निर्णय घेतले आणि पार्टीचा जो उमेदवार असतो बरोबर आम्ही ठामपणा उभे असतो आणि जे भारतीय जनता पक्षाचा जो उमेदवार असतो त्यांवडून हाडपा खातीर आमच्या साईडीच्या जे आम्ही कार्यकर्ते म्हणून ववरतात त्यांचेकडून आम्ही जे काम करते आणि आम्ही त्यांना जिपून आमचा प्रयत्न जरी पण कुडचड्या मतदारसंघात एक कन्फ्युशन चालू असा की गाव जाता व इंडिव्हिजल स्थापित करता आपली ना तसे काय ना आम्ही हा पहिलीच्या हा क्लिअर करीत ये भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्तो आणि आम्ही पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आम्ही काम करता आम्ही सामाजिक कार्य करता आम्ही पर्सनल कसले काम करणार रोहन गावसेस आहे कोणाक माझे स्वतः खातीर काम करणार खातीर काम करता आणि तेच काम आम्ही कार्यकर्ते म्हणून इत्या फाटले कितलीशी वर्ष झाले करीत आल्या आणि ह्याच्या मुखारही करतात आता झेडपीचा विषय आयला म्हणून जर तुम्ही विचारता जे माझे परत एकदा ठाम मत असं की भारतीय जनता पक्षाचा जो आमचं शेल्डे पंचायतीचा जो उमेदवार असतो त्याच्याबरोबर आम्ही खांद्यात खाना लावून भोवतले आणि आता आम्ही जो झेडपी आशिल्लो तोही आमच्या पक्षाचा असा आणि सिद्धार्थ देसाई काम बरे केले असा फाटली पाच वर्सां खूपशे उपक्रम त्याने केले असा आणि दिसतं परत त्याला तिकीट म्हाका दिसता आणि बरे जातले आणि आमकां काम कारण आमच्या गावचं जाऊन असा सो आमकांय उमेद असा की ताका परत एडपीची टिकेट पण फायनली पक्षाचा अशो चर्चा कन्फ्युजन चालला की रोहन गांस देस आणि निलेश काब्राल यांचे भर ताळमेळ ना आणि वेगळी चूल स्थापित करतले काय किती अशीही चर्चा झाली अशी चूल आमची एकच असा भारतीय जनता पक्ष एक वर्ल्डचा सगळ्यात वडला पॉलिटिकल दल जाऊन आता आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणजे देशभर असा तातुतलेच आम्ही एक कार्य करते तसे तालमेल ना चुकीची गोष्टी असा आम्ही भारतीय जनता पक्षा खातीर काम करता आणि ह्याच्या मुखारही करतले आता झेडपीचे इलेक्शन असा मागे म्युन्सिपाल्टीचे इलेक्शन असं आम्ही भारतीय जनता पक्षा कसे घट करप शकता त्या अनुषंगान काम करता तुम्ही आता पहिला असतं बिहारान इलेक्शन झाले आणि बिहारात बहुमत मेळे आम्ही म्हणजे वन सायडेड विक्ट्री घेऊन आम्ही भारतीय जनता पक्षाचे थं बिहार सरकार आयला सो त्याच हजेर आमकां गोंय राज्यान डॉक्टर प्रमोद सावंत आणि भारतीय जनता पक्ष परत आमचे सरकार कशें घेवन येतले काम करतले आणि त्याच्या खातीर जे किती करचें पडटा तें आम्ही करतले आतां तुम्ही म्हणलां की गांव जे असे काम करपाक पद्दत आसा आणि बरे पैकी काम आसा मागीर अशें कितें जाता की दो दोन कॅन्डिडेट भारतीय जनता पक्षाचे कित्याक वयता दोन कॅन्डिडेट म्हणजे एक टॉनीचे नाव गेले सिद्धार्थाचे गेले ते मला खबर ना त्या पक्षाचं त्याच्यातून मंडळ आणि बाकीचे आमदार तांचे असता तुम्ही पर्सनली विचारता जर आम्ही भारतीय जनता पक्षा खातीर काम करत झेडपीचं सीट निवडून हाडपाल आम्ही काम करतले आणि आमच्या पार्टीचे पार्टी जैतिवंत कशी जातली त्याच्या खाती आम्ही काम करतले कॅन्डिडेट कोणी जाऊ हा म्हणला की आमचा गावचा सिद्धार्थ आशिल् आणि त्यांनी काम बरे केलं परत ताला तिकीट मिळते जे भूट आणि त्याच्याबरोबर आम्ही असं आता झेडपी जो कुडचडे मतदारसंघा झेपी येतात आमच्या सुद्धा आता जनरल कॅटेगरी पण ओपन कॅटेगरी असा आणि ह्याच्या वेळेला फेल येता की जे काम पण सिद्धार्थ देसाई मिळतो असे लोकांमध्ये हे असा पण तुझे जे कार्यकर्ते असा तुझा जो पर्सनल वोट असा तुम्ही काँग्रेस पक्षाबरोबर बरं आम्ही पळता की असा दिसता आयच्या तारखेर आमचा झेडपीचा जो सीट असा ऑन ऑपोजी जाय कारण दिसता ऑपोजिशन म्हणतं ते देशभरात उरुना आणि गोयान काय उरुना आणि खबर ना कोण दोन्ही साडीच्या लोक बरे असा कारण माझे फ्रेंड सर्कल तसे मोठे असा आणि माझे खूप खूप फ्रेंड सर्कल असा तांकां हांव फाटली कितीशी वर्सां झाली हांव तांकां कॉन्विन्स करून आमच्या पक्षाच्या वटल्यान उडीत असा आणि हांव सक्सेसफुल झाला खुबशे लोक जे तुम्ही म्हणतात ते खंय आमचे बरोबर असा आणि पक्षाची आयडियोलॉजी जी ती तांकां मान्य असा आणि ते सहमत असा ह्या आनी देशाक गरज आसा गोंयाक गरज आसा कारण ज्या प्रकारे आमचो मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत अंतोदया खातीर काम करता खुबश्यो स्किमी माझे घर ज्या बाकीच्यो खुबश्यो गोष्टी जो घर गरिव्या खातीर गरज असतात तश्यो स्किमी गोया पर्यंत पावून दिले आसा सो हे सगळे पळोवन जेन्ना लोक एक येता तेन्ना ते सदांच बरे आसता आणि आम्ही तशेंच काम चालू दौरलं तुमी जेडपीचे उलयल्ले असा दोन हजार सत्तावीस विधानसभेचे कशें पळतो